आपल्याकडे आज हजार येत ना जर भाड्या कोणी उठतो तो परिषद भरवतो त्याला अजिबात किंमत नाही धर्म परिषद भरली होती नेदरलँड मध्ये सगळ्या देशातील सर्व धर्माची सगळी ग्रंथ होती आणि सगळे धर्मग्रह उपस्थित होते तीन दिवस ती परिषद अभ्यास करत होती आणि अभ्यासांनी रात्र दिवस अभ्यास करून तीन दिवसाच्या नंतर जगातील सर्वोत्कृष्ट मानवी जीवनाचा सर्वांगाने विकास करणारा मानवी जीवनाचा विचार करणारा मानवी जीवनाचा उद्धार करणारा जगातील सर्वोत्कृष्ट ग्रंथ म्हणून ती नेदरलँडची साहित्य परिषद भारतातल्या महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या माऊली ज्ञानोपारांच्या ज्ञानेश्वरीचं नाव डिक्लेअर करतात हा ज्ञानेश्वरीचा वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा <laughs> अमेरिकेमध्ये मी अंतरा अमेरिकेमध्ये आंतरा संशोधन करणारी एक संस्था आहे त्या नासा संस्थेने आम्ही मुख्य कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरती विश्वमाऊली यांचं असायदान नव यांचं इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट करून लागलं हा वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा विषय जगातील असा एकही विषय नाही की ज्याचं वर्णन ज्ञानेश्वरी मध्ये नाही सगळ्या गोष्टीचं वर्णन इथून मागचे आणि इथून पुढे होणारे अनेक संशोधन आणि त्या संशोधनाचं वर्णन ज्ञानेश्वरी मध्ये केलेले विजेचा शोध सुद्धा ज्ञानेश्वरीतले बा आपण डोंकून पाहत नाही आपलं सगळ्यात मोठं दारिद्र्य नगराची रचना गाव शहर निर्माण झाली पाहिजे मध्ये वाजवू नका नगरीची रचावी जलाशय निर्मावी महामनी लावावी नानाविध आज तुम्ही आपण म्हणतो झाड लावा झाड लावा झाड लावा झाड जगवा घे सरकार वाक्य तोरलं असं म्हणायला हरकत नाही आज झाड लावल्यानंतरच माणूस जगणार आहे झाड लावल्याने माणूस आयुष्य वाढत प्रत्येक माणसाने निदान दोन दोन झाडे तरी लावली पाहिजे एक जगायचं आणि दुसरं मोकळ्या मनाने बोलत तुम्ही एक जागायचं आणि दुसरं निदान एका झाडाचं गेल्यावर आपण घेऊनच जातो ना सरपंच सरपण आपण गेल्यानंतर भाव केला टेन्शन नको म्हणून आपल्या वाटेचं झाड आपणच लावून जायचे ढर शोधावी वृक्ष रोपण करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये आपल्याला सावले शोधत फिरायची गरज पडणार नाही आज झाड एक असतं उभेरा नाही त्याच्या खाली शंभर असतात उन्हाळ्यात कळतं माणसाला झाडाची किंमत काय आज झाड जगलं तर माणूस जगेल झाड जगलं तर पाऊस पडेल झाड जगलं तर पर्यावरण व्यवस्थित राहील झाड जगलं तर ऑक्सिजन मिळेल आज सिमेंटची जंगल उभारता उभारता खाल्या जंगलांच्या आम्ही कत्तलच करून टाकली झाड लावलं पाहिजे माहिती येणारा आमच्यासाठी काय मोठा नाही कोरोनामध्ये माती प्रदूषण कमी होत मला जन्म झाल्यापासून आठवते कोरोना नंतर जेवढा पाऊस पडला ना तेवढा कधीच पाऊस पडला नाही आज लोक म्हणतात निसर्ग बिघडला माणूस बिघडला म्हणून निसर्ग कोपला विढवलं झाडं लावा आणि ते धरवा दुष्काळासारखं सावट आपल्यावरती कधीच पडणार नाही आयुष्यात आता माणसं ते घ्या लाडव त्या झिजीरे माझं बोलणं चांगलंच होतं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही ना तुम्ही असे धरून आणले आणि तुम्ही पाहिले माहिती पाय शेवटपर्यंत पर्यंत सांगते तुम्ही लिहून पाहिजे माझ्याकडे पाहिजे असं करा घाला माहिती हसाराम एका दिवशी छातीत चमक नाही बन घुसून जातात मग हसाई पे राहून जातात सगळेच राहून जात सगळे आपले पंडित हे करी काय हसले हसाला ना कानाचावळा माणूस असेल त्याच्या चेहऱ्यावरती जर स्माईल असेल तर तो काळा माणूस माझ्या पांडुरंगासोला त्याच्या तोंडावर गौरी लावायची तर तो प्रफुल्लितच असला पाहिजे आईच्या मांडीवरती बाळ असलो तर ते बाळ हसलंच पाहिजे आईच्या मांडीवरती असो मी जर बाळ रडत असेल आई तरी सावताला असावी तरी बाळ तरी मेलेलं असावं <laughs> टेम्परेचर होता सेहेचाळीस बेचाळीस पण बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस पर्यंत टेम्परेचर आहे काय काय तालुक्याचं आणि जिल्ह्याचं आता मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कि काय दररोज भात्री वाजतील महिना म्हणजे फक्त फोडणी देतावर्णी उठली जागो भाजी उठली हसण्याचा भाग आणि विनोदाचा भाग बाजूला ठेवा आज उष्मा घाताने अनेक माणसं आहेत आज उष्मा घाताने अनेक वानर माकड हरण सिंह वाघी मारतायत उष्मा घाताने आणि अनेक गुरुली असते कुत्री असतील मांजर असतील उष्मा घाताने आहेत आज पाणी पाणी वाचून पाणी पाणी करून तडफडतायत तुमचं आमचं आहे तुम्ही आणि निदान घरात पाणी साठवून ठेवू शकतो नाही जमलं तर बिस्ते आणू शकतो नाही जंगल तर भांडून पाणी आणू शकतो नाही जमलं तर या घरात घुसून चोरून पाणी येऊ शकतो पण जनावर आणि पशु पक्ष्यांनी प्राण्याने काय करायचं आज अनेक प्राणी वरणी नैसर्गिक आले तुम्ही पाणी कमी झालं सळा आटलं नदी आटली सगळं आटेत आले भोरचं सुद्धा कमी पाणी झालं माझी विनंती असेल तसे लातूरकर तुम्ही शहाणी लोक आहात पण हो कीर्तन करते ना म्हणून सांगून जाते कर्तव्य माझं प्रत्येकाने आपल्या घरात पाणी सांडत असताना ते पाणी व्यवस्थित सांडायचे गरजेचं असेल तितकंच पाणी सांडा विनाकारण पाणी वाया घालू नका कारण तुम्ही वाया घालत असलेलं पाणी कुणाच्या तरी वाटेच आहे असं म्हणायचं नाही माझ्या ह्या आमच्यासाठी तीन तीन बोरं मारली माझा नवरा लात मारीन तिथं पाणी काढी आता तुम्ही नुसतं म्हणा हे सारे बार गोळा करायचे आम्हाला पण ते लात मार मारीन पाणी काढणारे दुष्काळी भागात घेऊन जायचं हांण लाताना काय पाणी अरे जमिनीतूनच पाणी निघलं नाही वर किती लाता आणले तर काय पाणी नाही लोक म्हणतात पाण्यासारखा पैसा खर्च करा ओतू आला पैसा खर्च कर पाणी कुणाच्या बापाची जहागीर नाही ते नैसर्गिक संपत्ती निसर्गाची म्हणून पाणी सांडत असताना ते व्यवस्थित सांडा विनाकारण पाणी वाया घालू नका आज तुम्ही आम्ही आपलं पाणी कुठेतरी आणू शकतो भांडू शकतो बिस्फिरी घेऊ शकतो पण प्राणींनी पक्षीने तड पडून मरते पण तुम्ही चिमण्या एक काळ होता आमचा बालपणीचा ही चिमणी यायच्या घरातही घर टी करायच्या आता घर स्लॅबची झाली त्याच्यामुळे चिमण्याची घरं दिली पूर्वी घरं मालवताची होती अजूनही आमचा काळ आम्हाला आठवतो आमची आजी असेल आई असेल कुठंतरी झाडाला आम्ही टांगून पाणी ठेवायचं एनी टाईम आता ओन अड्यात का होईना प्रत्येकाने लातूर ठराने आपल्या घराच्या छतावर स्लॅबवर गच्चीवर टेरिसवर बाल्कनी प्रत्येक ठिकाणी घराच्या बाहेर छोटी चोड़ छोटी झाडं असतील त्या झाडाला का होईना चालक्यात गोळक्यात लोटक्यात टोपल्या दनिल्या अशंक होईना थोडं थोडं एक थोड़ -थोड़ हो एक ग्लास तांब्या भर एक मग घ्या भर थोडं थोडं का होईना पण पाणी साठवा ज्यावेळी तुम्ही पाच पाणी साठवताल आणि उद्या सकाळी पक्षी प्राणी ज्यावेळी पक्षी तुमच्या घराच्या छतावर जमतील एक दहा पंधरा आणि त्या तुमच्या तुम्हाला त्यांची पाण्याविषयी तडफड दिसेल अंत करणार तडफडी ना कळकळी ते तुमच्या घराच्या छतावर पाणी देतील असे दहा दहा पंधरा पंधरा दररोज प्राण्यांना तुम्ही पाणी भाजत असाल लक्षात घ्या माहि पक्षी दाना कुठेही टिकू शकतात कदाचित माणूस अन्नाशिवाय राहू शकतो पाण्याशिवाय राहू शकत नाही माणूस पण अन्नाला जेवण म्हटले आणि पाण्याला जीवन म्हटले अन्ना शिवाय लावू शकतो माणूस पण पाणी शिवाय राहू शकत नाही दहा दहा पंधरा त्या पशु पक्षांना जर तुम्ही पाणी असाल दहा दहा पंधरा तुम्हाला भेटणार <laughs> आहे आणि पहिला पाऊस पडेपर्यंत पावसाळा लागेपर्यंत अशा हजार पाचशे पक्षांना जर तुम्ही जीवन दान दिलं तर नारदाच्या गादीवर कीर्तनातून स्वार वाक्य ज्या माणसाने पशु पक्षाला पाहिजे लोक बरं त्या पुण्यात्म व्यक्तीला या वर्षीची पंढरपूरची आणि आळंदीची वारी सुद्धा करायची गरज नाही पंढरीचा परवा तुम्हाला घरी दर्शन